नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता काव्या रूममध्ये अभ्यास करत असते आणि पार्थ मात्र आता लॅपटॉपवर काहीतरी करत असताना विचार करतो आणि म्हणतो की काव्या, अहो तुम्हाला जीवाबद्दल काहीतरी कळाले का? आणि तेवढ्यात पाणी पिता पिता काव्याला जोराचा ठसका लागतो. तेव्हा मात्र आता पार्थ लगेच उठतो आणि काव्याजवळ येतो आणि म्हणतो की काव्या सावकाश जरा, काय करता तुम्ही हे सर्व? पाणी पिताना असा विचार करायचा नसतो काव्या. तेव्हा आता काव्या म्हणते की अहो मग तुम्ही सुद्धा त्यावेळेस कशाला प्रश्न विचारायचा? मी पाणी पित असतानाच तुम्ही प्रश्न विचारला, तुम्ही काय करणार होते? तर आता पार्थ सॉरी असं म्हणतो. ऍक्च्युअली मी जीवाबद्दल विचार करत होतो आणि माझ्यापेक्षा जीवा खूप वेगळा आहे. जीवा नेहमी मला अगदी शिस्तीमध्ये राहायला हवा, कारण जीवा हा नेहमी अगदी स्वच्छंदी आणि अगदी स्वतःच्या मनाप्रमाणे आणि मनमोकळेपणाने तो जगायला शिकतो, त्याला ते आवडते. परंतु मला अगदी शिस्तीत आणि फोकस राहायला आवडतं. पण जीवा माझ्यापेक्षा खूपच वेगळा आहे, तो खरंच खूप स्वच्छंदी आहे आणि त्याच्या बाबतीत असं घडायला नको होतं. तेव्हा आता काव्या म्हणते की प्रत्येकाला स्वच्छंदी जगायला आवडतं, पण तसं नाही चालत, कारण प्रत्येकाचं काहीतरी ध्येय वेगळं असतं आणि काहीतरी असे स्वप्नही असलीच पाहिजे. एकदा आपण आपलं ध्येय ठरवलं तर मागे हटायचं नसतं, सगळ्यांनाच करावं लागतं. आणि किती दिवस मात्र असं घरातल्यांचा लाडोबा बनून राहणार? तर म्हणजे प्रत्येकाने आपण अगोदर स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि मग बाकीचे जे काही आहे तर ते पाहावं. मी नेहमी त्याला आता असे म्हणून गेल्यानंतर पार्थ तिच्याकडे अगदी हसून बघत असतो, परंतु आता काव्य असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो की काय नेहमी? आणि परत काव्य विषय बदलते. काव्य म्हणते की मी अनिशाला नेहमी हे सांगण्याचा प्रयत्न करते आणि ती कुठे माझं ऐकते असं बोलून काव्य लगेच आता विषय बदलण्यासाठी बाजूला जाते आणि जे हार तिने समोर टेबलवर ठेवलेले आहे तर ते बॉक्स ती उचलते. तेव्हा आता पार्थ विचारतो की हे काय, तुमचे ज्वेलरी बॉक्स रिकामे आहेत का, तुमची ज्वेलरी कुठे गेल्यात? तर आता काव्य म्हणते ताईला दिलेली आहे, कारण ही आमची कॉमन ज्वेलरी आहे तर, आणि तुम्हाला आठवत असेल मी ताईला देऊन आले होते. तेव्हा आता पार्थ विचारतो की म्हणजे तुम्ही दोघी एकमेकींचे दागिने वापरतात का? तेव्हा आता काव्य म्हणते की अहो पार्थ, कॉमन ज्वेलरी म्हणजे आता शेवटी तेच आहे आणि हे बघा पार्थ, लहानपणापासून आम्ही तेच करत आलो, लग्न अगोदर सुद्धा आणि लग्नानंतर सुद्धा आम्ही हेच कंटिन्यू केलेलं आहे. तर पार्थ विचारतो की तुमच्या स्वतःची अशी काही? तर आता काव्य म्हणते की हे बघा प्लीज, हे बघा पार्थ देशमुख ऐकून घ्या आणि हे बघा तुम्ही आणि तुमचे भाऊ अगदी लहानपणी तर एकमेकांच्या गोष्टी वापरतच असताल, शर्ट, शूज, बॅग काहीतरी वापरत असताना, तसंच आमचं सुद्धा आहे. तर पार्थ म्हणतो की मुलांचं वेगळं असतं, मुलींना मात्र स्वतःचे दागिने असलेले म्हणजे पाहिजे, आवडतात त्यांना, कारण त्यांना मिरवायचं असतं. आणि खरंच काव्या, तुमच्याकडे तुमच्या स्वतःचे असे दागिने नाहीत का? तर काव्य नाही असं मान डोलावते आणि काव्य म्हणते की लहानपणापासूनच मला दागिन्यांची फार अशी आवड नाहीच आणि जेव्हा मात्र ताई तिच्यासाठी काही दागिने बनवून आणायची तर त्या दागिन्यावर मला माझा हक्क सांगायला खूपच आवडायचं.
त्या बदल्यात तिला छळायचे आणि ती सुद्धा मला ते दागिने वापरून द्यायची. आणि खरं तर आमच्या दोघीमध्ये लहान असताना काय आणि आत्ता काय, तुझं आणि माझं असं काही नाही, जे काही आहे तर ते आमच्या दोघींचं. त्यामुळे माझ्याकडे मात्र माझी असे काही ज्वेलरी किंवा दागिने नाही. तर आले असे बोलून आता काव्या ते बॉक्स कपाटात ठेवायला जाते. तर पार्थ आता विचार करतो की काव्याकडे स्वतःचे असे दागिने नाही, त्याच्या मनाला ही गोष्ट खूप खात असते. आणि आता तो स्वतःला म्हणतो की हे मात्र आज माझ्या लक्षात आले. तर त्यावर आता मानिनी आपल्या मैत्रिणीबरोबर फोनवर बोलतच येत असते आणि दागिन्याबद्दलच विषय सुरू असतं की अगं आजकालच्या जगामध्ये दागिने कोण वापरतं ग, किती महाग झालेले आहे दागिने, ज्वेलर्स. तेव्हा आता जे काही आता स्वतःकडे कुबेराचं काही असेल ना तरच ते अगदी आपण दागिने वापरू शकतो. आणि तेवढ्यात पार्थ तेथे येतो. पार्थ आता आईला म्हणतो की आई, काव्यासाठी मला एक सोन्याचा दागिना करायचा आहे. ते ऐकून आता मानिनीला हसू येतं आणि ती फोनवर बोलता बोलता म्हणते की अगं बघ ना, माझ्या घरातच आता कुबेराचे वंश आहेत आणि पार्थ आलेला आहे, मी तुला नंतर फोन करते निवांत, म्हणून ती आता फोन ठेवते. त्यावर तर पार्थ विचारतो की काय ग आई, ताई मावशीचा फोन आहे का? तर आता मानिनी विचारते की काय झालं पार्थ, अरे अचानक कसं तुझ्या मनामध्ये हे सुचले की काव्यासाठी काहीतरी दागिना करायचा म्हणून, हे सर्व कसे काय असे आता विचारते. आणि पुन्हा ती आता पार्थची गंमत उडवते आणि काय रे पार्थ, काल रात्री बायको अगदी दागिन्यासाठी हट्ट करून चिडून वगैरे झोपले की काय? तेव्हा आता पार्थला खूप हसायला येतं, तो गालत गालत हसत असतो आणि मानिनी त्याला चिडवत असते. आता मानिनी म्हणते की अगं बाई कसं लाजलं माझं ते कार्ट, म्हणून ती त्याला चिडवते. त्यावर आता पार्थ म्हणतो की आई काय ग, तुला काय वाटलं की माझी बायको हट्ट करणारी आहे? तर आता मानिनी म्हणते की नाही रे, आणि का मला कुठे माहिती, बरं सांग बरं अचानक तुला दागिना का करावासा वाटला? त्यावर आता पार्थ म्हणतो की आई हे काव्य इतका अभ्यास करतात आणि त्यांच्याकडे बघून मला सुद्धा असं काहीतरी फील झाले आणि घरामध्ये सध्या जे काही घडतं तर त्यात अभ्यासावर फोकस करणं हे खरंच चॅलेंजिंग आहे. तर ॲक्च्युली म्हणजे नंदिनीचे दागिने ते वापरतात, त्यामुळे मला सुद्धा त्यांच्यासाठी स्वतःचा असा काहीतरी दागिना करावासा वाटला. तर मानिनी म्हणते की हो हो नक्की कर, तू एक काम कर, सोन्याची एक चेन कर, बांगड्या कर आणि एक मंगळसूत्र सुद्धा छान करून घे. त्यावर तर पार्थ म्हणतो की आई अगं मंगळसूत्र तर ऑलरेडी त्यांच्या गळ्यामध्ये आहेच. त्यावर तर मानिनी म्हणते की हे बघ, अरे बायकांना मंगळसूत्र घ्यायला खूपच आवडतं, एक जरी नवरा असला ना तरी सुद्धा अनेक असे मंगळसूत्र त्यांना खूपच आवडतात. आणि हे बघ तू आता कौतुकाने बायकोसाठी दागिने घ्यायचे ठरवलेले आहे तर एक छान असं मंगळसूत्र घे आणि स्वतःच्या हाताने मात्र आता तिच्या गळ्यामध्ये घाल. त्यावर तर पार्थ विचारतो की पण आई मी असं केलेलं आवडेल का? तर मानिनी म्हणते की हो नक्की आवडेल. आता मानिनी म्हणते की हे बघ पार्थ, आता लग्नाच्या वेळेस जे मंगळसूत्र तू तिच्या गळ्यामध्ये घातलं होतं तर ते जबरदस्तीने घातलेलं होतं, त्यामुळे तिला त्याचं ओझं वाटत होतं, परंतु आता मात्र तू जे काही मंगळसूत्र तिच्यासाठी तयार करून घेणार आहेत आणि तिच्या गळ्यामध्ये घालणार आहे तर मंगळसूत्र मात्र ती जबाबदारीने घालेल आणि अगदी मानाने मिरवेल, अगदी तुझ्या प्रेमापोटी. तर आता पार्थला खूप असं गोड हसायला येतं. तर पार्थ खुश होत म्हणते की आई असं म्हणतेस आणि काव्यासाठी केलेला हा माझा पहिला दागिना असेल तर, आणि त्या दागिन्यामध्ये काहीतरी असं युनिक असावं की आमच्या नात्याची त्यात झलक असावी. मानिनी म्हणते की अरे तुमच्या नात्याची झलक म्हणल्यानंतर असं काहीतरी मांजर बोका असं काहीतरी डिझाईन पेंडल वगैरे बनू नकोस बरं का. तेव्हा आता पार्थ हसत म्हणतो की मांजरीसारखे लेम्स असे जोक मारू नको बरं का आई, माझं फक्त इतकं म्हणणं आहे की दागिना बघितला बघितला काव्याला आवडला पाहिजे आणि हे बघ आई, बाकी तू आमच्या नवरा बायकोमध्ये बोलू नकोस. तेव्हा आता मानिनी म्हणते की अरे दीड शहाण्या, मी नाही तुझ्याकडे आले, तू आला माझ्याकडे विचारण्यासाठी. तेव्हा आता पार्थ खुश होत आईला घट्ट मिठी मारतो आणि thank you आई असं प्रेमाने खुश होत म्हणतो. मानिनी खूपच खुश होते. तेव्हा मात्र आता मानिनी खुश होत म्हणते की खरंच पार्थ किती काव्याचा विचार करतोय आणि खरंच आता दोघे सुद्धा एकमेकांमध्ये अगदी मिसळायला लागलेत. दोघांना एकमेकांच्या प्रेमाचे रंग आता लागायला सुरुवात झाली आणि देवा खरंच या दोघांचं नातं असंच फुलून दे म्हणून आता मानिनी खूपच खुश होते. त्यानंतर आता पियू इथे आपल्या रूममध्ये, कारण तिच्या डोक्यामध्ये आता फक्त पास्ट सारखं सारखं येत असतो, कारण काव्या आणि जीवा ह्या दोघांना नंदिनी आणि पार्थच्या लग्नाच्या वेळेस एकत्र बोलताना आणि एकमेकांचा किस घेताना पियूने पाहिलेलं असतं आणि तेच मात्र तिला आठवल्यानंतर आता ती या कागदावर, ड्रॉइंगच्या कागदावर सुद्धा काव्य आणि जीव असं नाव लिहिते. तेव्हा आता तिच्या लक्षात येते आणि तिला ते परत तो क्षण आठवतो आणि ती परत स्वतःला म्हणते की आता हे सारखं सारखं पास्ट माझ्यासमोर का येत असेल आणि मी तर शेवटी त्यामुळेच आता ह्या कागदावर सुद्धा काव्या आणि जीव हे नाव का लिहिलं असेल म्हणून आता पियूला खूप टेन्शन येते आणि पियू आता खरंच खूप अशी वैतागल्यासारखं करत असते की असं का होत असेल, माझ्यामुळे चुकून यांच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम यायला नको आणि हे व्हायला नाही पाहिजे म्हणून अगदी रागाने तो कागद ती फाडते आणि जोराने अगदी कागदाची चिठ्ठी आहे तर ते इकडे तिकडे फेकून देते. पियूला आता खूप त्रास होत असतो. त्यानंतर नंदिनी आता काव्याच्या रूममध्ये येते, पण पार्थ आता समोरून बाहेर निघतो. तर नंदिनी म्हणते की सॉरी, मी काव्याला भेटायला आले होते. तर पार्थ म्हणतो की काव्या आत्ताच गच्चीवर गेली. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघा पार्थ, खरंच सॉरी, मला तुमची माफी तर मागायचीच होती, I am sorry, मला माफ करा आणि मला माहिती आहे की मी खरंच तुम्हाला खूप हर्ट केलं म्हणून जे काही घडलं तर त्याबद्दल जीवांनी तुम्हाला सांगितलेलं नाही, काव्याने सांगितलं नाही आणि मी सुद्धा सांगितलं नाही तर, आणि तुमचं रागावणं हे साहजिकच आहे, मला माहिती नव्हतं, खरंच मी अगोदरच बोलायला यायला हवं होतं आणि खरंच रिअली रिअली सॉरी. तेव्हा आता पार्थ म्हणतो की it's okay Nandini, it's okay, मला माहिती आहे की तुम्ही हे सर्व मुद्दाम नसेल लपवलेले म्हणून मी काव्याला सुद्धा माफ केलेलं आहे. ते ऐकून ना नंदिनीला आनंद होतो आणि ती thank you असं म्हणते आणि परत म्हणते की हे बघा पार्थ, तसेच मला सुद्धा तुम्ही एकदा माफ करा प्लीज आणि मला माहिती आहे की हे बघा मी तुमची एक मैत्रीण म्हणून तुम्हाला हे सर्व अगोदर सांगायला हवं होतं, किंतु मी तुम्हाला खरंच सांगते की मला घरातील कुणाला मनस्ताप द्यायचा नव्हता. तेव्हा आता पार्थ म्हणतो की नंदिनी अगं तू असा विचार का करतेस, मनस्ताप कसला यात, आपण एकत्र फॅमिली आहोत ना, आणि फॅमिलीमध्ये असताना आपण तर असं म्हणतो की एकमेकांची सुखदुःख वाटून घ्यायला हवीत, एकमेकांना ती शेअर करायला हवीत. एकमेकांचे हात पकडताना मात्र आपल्याला असं का वाटावं बरं? मला एक गोष्ट सांगा की काव्याने मात्र तुमच्यापासून काही गोष्ट लपवली असेल, मग मला सांगा. तेव्हा आता का नंदिनी म्हणते की अजिबात नाही, म्हणून तर मी माझी चूक मान्य करते. I am sorry, खरंच मला सुचलंच नाही काही, कारण सगळं काही इतकं अचानक घडत गेले आणि मी कुठे कुठे आणि काय काय सावरायचं होतं हे मला खरंच काही कळाले तर नाहीच. म्हणूनच मात्र आता आजींचा हार परत मिळतो की काय बघण्यासाठी मात्र मी पुन्हा ज्वेलरकडे गेले होते, सराफांकडे. तेव्हा आता लगेच पार्थ विचारतो की मग नन्नूभाऊ बाई काय म्हणाले? तर नंदिनी म्हणते की ते तर मला काही सांगायला तयारच नाही, त्याच्याबद्दल कोणतीही माहिती त्यांनी मला दिलीच नाही. आणि ते मला असे म्हणाले की हार हा आम्ही कुणाला दिला, कुणाला विकला हे सांगणं मात्र आमच्या पॉलिसीत नाही बसत तर, आणि त्याबद्दल कोणतीही माहिती त्यांनी मला दिलेली नाही तर. आणि तो हार जर परत मिळाला तर खरंच जीवांच्या मनावरील थोडंसं तरी दडपण कमी होईल. आणि एकतर काहीच माझ्या मनासारखं घडत नाही म्हणून नंदिनी जरा अस्वस्थ असते आणि पार्थ तर तिच्याकडे बघत असतो. तेव्हा आता पार्थ तिला आधार देतो आणि म्हणतो की नंदिनी, तुम्ही काही काळजी करू नका, आत्ता जरी आपल्या मनासारखं काही घडत नसेल काही गोष्टीत पण लवकरच घडतील, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला खात्रीने सांगतो की नक्की काहीतरी पर्याय आपल्याला सुचेल. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो, नक्की सुचेल. तर पुढे म्हणते की जरी नाही मिळाला तरी सुद्धा मी तो पुढे शोधून काढेलच, किती काही झाले तरी आता मी जीवांना असं रडत खुडत बघलेलं नाही बघू शकत, कारण पहिल्यासारखे जीवा हे खेळकर जीवा मला अगदी हवे आहे. तर त्यावर आता पार्थ सुद्धा विचार करतो की खरंच हे जे काही झालेले आहे ते सर्व आता लवकरात लवकर काहीतरी मार्ग त्यावर सुचायला हवा. त्यानंतर आता जीवा इकडे आपल्या ऑफिसमध्ये काम करतो, अगदी मन लावून तो आपलं काम करत असतो. त्याचं कामात इतकं लक्ष असतं की आता वेळ किती झालेला आहे हे सुद्धा जीवाच्या लक्षात येत नाही. आता अगदी ऑफिसमधील सगळे काही स्टाफ मेंबर आता निघून जातात. तेव्हा आता काम करता करता तो इकडे तिकडे पाहतो तर सगळे काही निघून गेलेले असतात हे जीवाच्या लक्षात येते. म्हणून तो पाणी वगैरे पितो आणि पुन्हा कामाला लागतो, परंतु त्याचं मन लागत नसतं. घड्याळात बघतो तर काय, खूप उशीर झालेला असतो. आणि त्यानंतर आता इकडे मानिनी आवाज देते की नंदिनी, अगं ती उसळ झालेली असेल तर गॅस बंद कर बरं. तर नंदिनी म्हणते की हो आई, आत्ताच केला. आणि आई, बाबांचा काही फोन आलेला आहे का, ते जीवांना घेऊन निघाले की नाही? तेव्हा आता मानिनी म्हणते की हो, त्यांचा मेसेज आला होता, कारण ते येतो असे म्हणालेत. तेवढ्यात आता विक्रम घरी येतो, परंतु त्यांच्यासोबत आता जीवा नसतो. तेव्हा आता विक्रम म्हणत असतो की मी पटकन फ्रेश होतो, पटकन जेवायला वाढ मला. तेव्हा आता मानिनी सुद्धा आता डोकावून पाहत असते की जीवा कुठे आहे आणि नंदिनी सुद्धा. विक्रम नक्की काय बोलतो याकडे मानिनीचं लक्ष नसते, ती सारखी आता बाहेर दाराकडे पाहत असते. तेव्हा आता मानिनी मात्र हो असं म्हणते आणि नंदिनीकडे बघून ती विक्रमला विचारते की जीवा कुठे आहे? तेव्हा आता विक्रम म्हणतो की जीवा, आणि लगेच म्हणतो की त्याचा काय संबंध?
मी काही त्याला पाळणा घरातून आणायला गेलो होतो की काय? अगं मी त्याला दिलेलं जे काम आहे तर ते काम करत तो ऑफिसमध्येच बसलेला आहे अजूनपर्यंत. त्यावर तर मानिनी म्हणते की अहो किती उशीर झाला आणि अजूनपर्यंत किती काम करणार आहे तो, आणि तुम्ही त्याला का बसून दिलं इतका उशिरापर्यंत? तेव्हा आता विक्रम म्हणतो की अगं मी असं का बसून दिलं म्हणजे त्याला जे काम मी दिलेलं आहे तर ते त्याने अगदी बसून तेथे करावं आणि तोपर्यंत मी तेथेच राहावं अशी तुझी अपेक्षा आहे का? त्यावर तर मानिनी म्हणते की अहो तसं नाही, परंतु विक्रम म्हणतो की हे बघ त्याला काम करून दे, जरा त्याला काम केल्यानंतर मान मोडेपर्यंत बसून दे आणि काम करून दे. आयुष्यभर तो अगदी हुंदारतच आला, अगदी खेळकर जीवन जगला, आता तरी त्याला काम करून दे, लगेच आईची माया दाखवू नको. तेव्हा आता मानिनी म्हणते की अहो तसं नाही. नंदिनी मात्र आता ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते. नंदिनीला खूप वाईट वाटतं. मानिनी विक्रमला म्हणते की हे बघा अहो तसं नाही, तुम्ही मला मेसेज केला होता की आम्ही ऑफिसमधून निघालो, त्यामुळे मला असं वाटलं की जीवा तुमच्या सोबत असेल. तेव्हा आता विक्रम सांगतो की रम्याने मला विचारलं होतं की मामा मी तुझ्यासोबत येऊ का, म्हणून आम्ही असा मेसेज केला होता. तर तेव्हा आता मानिनी विचारते की मग रम्या कुठे आहे? तर आता लगेच विक्रम रागानेच म्हणतो तिला फोन आला आणि ती फोनवर बोलत फेऱ्या मारते, मी आलो पुढे, आता काय करू बरं, मी परत जाऊ का बाहेरून जेवण करून येऊ? म्हणून आता विक्रम खूपच भडकलेला असतो. तर मानिनी म्हणते की अहो हे बघा मी तुम्हाला तसं काही म्हणत नाही, परंतु इतका पारा तुमचा का चिडला बरं आणि येथे खाली बसतात का? मानिनी मात्र नंदिनीला पाणी आणायला सांगते. तेव्हा आता रागानेच विक्रम म्हणतो की काही नकोय मला पाणी वगैरे. अगदी रागाने तो नंदिनीकडे बघत बोलतो. नंदिनी आता खूपच घाबरते आणि मी पटकन फ्रेश होऊन येतो तोपर्यंत तुम्हाला जेवायला वाढ असे रागाने आता विक्रम मानिनीला म्हणतो. त्यावर आता नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी आता रडत असते. तर मानिनी तिच्याकडे डोळे भरून पाहते. मानिनीला सुद्धा खूप वाईट वाटतं. नंदिनी आता विचार करते की आज मात्र जीवांचा ऑफिसमधील पहिला दिवस होता आणि जीवा मात्र आता एकटेच ऑफिसमध्ये रिकाम्या हाताने बसले असतील का? त्यानंतर आता इकडे वसुआत्या रम्याची वाट पाहत असते. रम्या तर अजून ऑफिसमधून का आली नसेल? ऑफिसमधून निघाले असं तिने मला मेसेज केला होता, अजूनपर्यंत ती का आली नसेल, कुठे असेल, कुठे गेली असेल? आणि तेवढ्यात धावतच आता खुश होत रम्या आता अगदी आई करत येते आणि घट्ट अशी वसुआत्याला मिठी मारते. इतका आनंद आता रम्याला झालेला असतो. तर वसुआत्या म्हणते की काय अगं काय हे, हळूहळू जरा. वसुआत्या अगोदर खूपच घाबरते. वसुआत्या रम्याला म्हणते की रम्या अगं जरा हळू, किती घाबरले मी. रम्या आता खूपच हसत असते आणि हसता हसता सॉरी सॉरी असं म्हणते. तेव्हा मात्र आता ती मनसोक्त हसत असते. तर वसुआत्या म्हणते की किती दिवसातून मी तुला असं मनसोक्त हसताना पाहिलं ग, नक्की ऑफिसमध्ये काहीतरी झालेलं आहे हो की नाही? त्यावर आता रम्या म्हणते की अपमान, घोर असा अपमान झालेला आहे. तर अगं जीवाचा, नंदिनीच्या जीवाचा घोर असा अपमान ऑफिसमध्ये झालेला आहे. तर अगदी खुश होत बढाया मारत आता रम्या वसुआत्याला हे सर्व सांगत असते. म्हणून खूप आता हसते. तर वसुआत्या म्हणते की एक मिनिट रम्या, जे काही झालं ते सगळं काही सविस्तर मला सांग बरं. त्यावर तर रम्या म्हणते की तुला जेव्हा भास्कर काकांचे फोन येत होते तेव्हा मात्र मी आपल्या प्लॅनची पायरी बघितली होती आणि आज मात्र ऑफिसमध्ये सगळ्यांच्या समोर मामा आणि जीवा यांच्यामध्ये खूपच तमाशा झाला, अगदी वाद झाले. ते ऐकून वसुआत्याला खूपच आनंद होतो. वसुआत्या अगदी तोंडाला हात लावत म्हणते की काय काय सांगतेस रम्या, आणि ते बघताना मात्र मला असं वाटत होतं की आपल्या प्लॅनचा कळस मी पाहते तर. आणि बघ ना आई, तू काय प्लॅन बनवला, खरंच यू आर खूप ग्रेट. त्यावर आता हे ऐकून वसुआत्या खूपच खुश होते आणि म्हणते की चला तर ऑफिसमध्ये आता ह्या अपमानाची मालिका सुरू राहणार तर. रम्या म्हणते की हो तर. आणि रोज मात्र जीवाला असं हरलेलं बघून नंदिनीला तर त्रास होतच राहणार. त्यावर तर रम्या म्हणते की अगं हे बघ आई, तिला जर त्रास नाही झाला परंतु रोज मात्र मी तिला त्रास देतच राहणार आहे. आता मात्र आपण जेवायला सगळेजण खाली जाऊयात, एकत्र बसूयात. तर सगळ्यांच्या समोर मी आता नंदिनी समोर जीवाला हे विचारणार, अरे जीवा तुझा आजचा ऑफिसचा दिवस कसा होता बरं? त्यावर आता वसुआत्या म्हणते की नाही रम्या इतकी काही करू नको. तर रम्या विचारते की का आई? हे बघ मी जेवढं जीवाला ओळखते तर त्याची पडती बाजू आहे तर तो नंदिनी समोर येऊन देणार नाही, तर उलट मात्र तो नंदिनीला असं भासवत राहील की त्याने अगदी ऑफिसमध्ये मन लावून इतरांसोबत काम केलं तर, आणि इतर लोकांनी त्याचं किती कौतुक केलं, आणि एकदा मात्र नंदिनीला हे सर्व पटले तर आपण रियालिटी चेक नंतर आता नंदिनीला देऊयात तर. तेव्हा मात्र आता हे ऐकून रम्या तर खूपच खुश होते आणि खरंच आयडिया is खूप ग्रेट आणि म्हणते की हे बघ I love you I, you are really great म्हणून आता घट्ट अशी वसुआत्याला मिठी मारते. वसुआत्या सुद्धा खूपच खुश होते आणि दोघी आता इतका खुश असतात. त्यानंतर आता जीवा बाहेर येतो आणि तेव्हा त्याला समजते की खूप उशीर झालेला आहे म्हणून. आता मात्र येणारी बस सुद्धा आता बंद झाली असेल. आता घरी जायचा मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा असतो. मी एक काम करतो, मी मात्र आज एक कॅब बुक करतो. आणि तो मोबाईलवर आता कॅब बुक करत असतो आणि तेव्हा त्याला समजते की कॅन्सल झाली. तेव्हा तो परत कॅब बुक करतो, परंतु कॅब सुद्धा बुक काही होत नसते. तेव्हा तो विचार करतो की आता काय करायचं, आता घरी मी कसा जाऊ आणि आता तर उद्या मला वेळेवर ऑफिसमध्ये सुद्धा पोहोचायचं आहे. मी बाईक आणली असती तर बरं झालं असतं, परंतु आता बाईक चालवण्याचे सुद्धा प्राण माझ्यामध्ये राहिलेले नाही तर, म्हणून जीवाला आता घरी कसं जायचं हा प्रश्न पडतो आणि असं वाटतं की कोणीतरी अलगद नेऊन मला घरी सोडावं तर. आणि तेवढ्यात नंदिनी मात्र तिची स्कूटी घेऊन आता जीवाला नेण्यासाठी येते. आता जीवाच्या तोंडावर बाईकचा प्रकाश पडतो तेव्हा आता तो तोंडाला हात लावत म्हणतो की कोण आहे बरं. तेव्हा आता नंदिनी हेल्मेट घालून आलेली असते आणि जीवाकडे ती बघून हसते. तेव्हा आता नंदिनी त्याच्याकडे बघून हसते, हेल्मेट वगैरे काढून आता ती गाडीला अडकवते आणि जीवाकडे बघून हसत असते. जीवा तिच्याकडे बघून हसतो. नंदिनी आता बाईकवरूनच जीवाला असं करते आणि गाडीच्या खाली उतरते. आता जीवा बघूनच असतो. तर आता मात्र नंदिनी ही गाडीच्या खाली उतरून जीवाकडे येते. जीवा सारखं एकटक तिच्याकडे पाहतच असतो. तेव्हा आता जीवा बघतच असतो. तेव्हा आता नंदिनी हसते आणि म्हणते की काय देवर बॉय, लिफ्ट हवी आहे ना? तेव्हा आता जीवा स्वतःला विचारतो, मला कुठे भास होतो की काय? तेव्हा आता नंदिनी त्याच्याकडे बघून हसते. तर जीवा आता नंदिनीला स्पर्श करायला जातो, म्हणजे नक्की माझा भास तर नाही ना? तर आता नंदिनी जोरात त्याच्या हातावर मारते. जीवा म्हणतो की ए काय करतेस? तेव्हा मात्र नंदिनी विचारते की काय झालं, अजून सुद्धा तुमचा विश्वास नाही बसत का? आणि हे बघ पसारेवाला, एक जोरदार मी चिमटा घेईल आणि त्यानंतर खरोखर तुमच्या लक्षात येईल तर तुमच्या समोर आता चकाचक बाई उभी आहे. तर वर आता जीवा विचारतो की म्हणजे नंदिनी तू मला खरंच घ्यायला आली तर? नंदिनी म्हणते की हो जीवा, आता तर तुम्ही कोणीतरी म्हणत होतात की अगदी कोणीतरी यावं आणि अलगद मात्र घरी नेऊन सोडावं म्हणून, मग हे बघा तेच करायला आलेले आहे. तर तेव्हा आता जीवा म्हणतो की अगं नंदिनी तू कशाला इतक्या रात्री बाहेर आलीस, उगाच तुला त्रास. तर नंदिनी म्हणते की अहो त्यात कसला त्रास बरं, जेव्हा तुम्ही मला आनंद निवासला पिकअप करण्यासाठी येत होता तेव्हा तुम्हाला असा त्रास होत होता का? तेव्हा आता जीवा नाही असं म्हणतो. तर नंदिनी म्हणते की हे बघा मी तर नंदिनी म्हणूनच आलेले आहे. तर तेव्हा आता जीवा विचारतो की म्हणजे काय? तर नंदिनी म्हणते की म्हणजे काय, तुम्ही तर रिक्षावाल्याचा पिकअप करून मला घ्यायला यायचात, परंतु मी तर जशी आहे तशीच आलेली आहे आणि चला आता निघायचं आहे का? तर जीवा म्हणतो की हो हो चल चल. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अहो काय चला ना. तेव्हा आता जीवा म्हणतो की अगं ते तू म्हणालीस ना अलगद असं उचलून. नंदिनी म्हणते की काय आणि चला आता. तेव्हा दोघे आता बाईकवर बसायला येतात. जीवा सुद्धा खूप खुश असतो आणि नंदिनी सुद्धा खूप खुश होत आता बाईकवर बसतात. तेव्हा आता बाईकवर बसल्यानंतर आता जीवा अगदी त्याला इतकी थंडी वाजलेली असते, तो लगेच आता नंदिनीच्या म्हणजे पाठीवर अगदी मान टेकवतो आणि आता डोळे बंद करतो. नंदिनीला आता खूप छान असं स्पर्श होतो आणि अलगद आता खुश होत ती जीवाकडे पाहत असते. तिला खूप असा आनंद वाटतो आणि खूप खुश होऊन ती आता हसते आणि आता डोक्यात हेल्मेट वगैरे घालून आता बाईक चालवायला बसते. आता जीवाने मस्त तिच्या अगदी खांद्यावर मान टेकवलेली असते आणि तिला खूप छान वाटत असतं. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता घरी आल्यानंतर मात्र नंदिनी जीवाचे पाय चेपते, पाय चोळून वगैरे देते आणि अंगावर टाकते. जीवा खूप दमलेला असतो आणि झोपी जातो. नंदिनी त्याची खूप काळजी घेत असते. त्यानंतर आता इकडे पार्थ म्हणतो मंगळसूत्र तर खूप बेस्ट आहे, परंतु त्यामध्ये काहीतरी अशी झलक असायला हवी. आणि तेवढ्यात काव्या आता सिनेमन कॉफी म्हणून आता पार्थच्या आवडीची कॉफी घेऊन येते आणि तेव्हा मात्र आता सिमिनर कॉफी म्हणून जेव्हा काव्या म्हणते तर पार्थ खूपच खुश होतो. काव्या खुश होत आता कॉफी द्यायला जाते, परंतु काव्याचा पाय घसरणार तोच लगेच आता ही कॉफी सांडते आणि काव्या लगेच आता पार्थच्या मिठीत येते. पार्थ म्हणतो की काव्या काव्या, आणि त्यानंतर मात्र आता दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. तर आता इकडे जी काही डेटा आहे तर रिकवर झालेला असतो. म्हणजे आता तो माणूस आहे तर तो रम्या आणि वसुआत्याकडे जो काही पेन ड्राईव्ह मधील डेटा आहे तर तो आणून देतो. तर त्यामध्ये फक्त काव्या ही हॉटेलमध्ये बसलेली मात्र आता हे दोघींना दिसते. आता नेमकं काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.